मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अलंकार. अलंकार या शब्दाचा अर्थ दागिना असा आहे. दागिने घातल्यावर माणसाच्या शरीराला शोभा येते. तसेच लेखक कवी आपल्या मनातील आशय सुंदर, आकर्षक शब्दांतून, विविध कल्पनांनी सजवून व्यक्त करतात. यालाच अलंकारिक भाषा म्हणतात. अलंकार हा मुळातले सौंदर्य वाढवणारा घटक आहे. भाषेचे अलंकार. भाषेला ज्या गुणधर्मामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार असे म्हणतात. केव्हा दोन वस्तूंतील साम्य दाखवून, तर केव्हा विरोध दाखवून, केव्हा नाद निर्माण करणारे शब्द वापरून, तर केव्हा एखादी कल्पना वाजवीपेक्षा अधिक फुगवून सांगून आपण आपली भाषा अधिक सुंदर किंवा परिणामकारक करण्याचा प्रयत्न करतो. केव्हा शब्दांतील अक्षररचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते, तर केव्हा योजिलेल्या शब्दांमुळे अर्थांचे सौंदर्य खुलून दिसते. भाषेच्या अलंकाराचे दोन प्रकार पडतात. 1. शब्दालंकार. 2. अर्थालंकार. शब्दालंकार. शब्दालंकार अलंकाराचे तीन उपप्रकार आहेत, ते पुढीलप्रमाणे. अ. अनुप्रास अलंकार. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. उदाहरणार्थ, गडद गडद निळे जलद भरुनी आले, शीतलतनु चपलचरण अनिलगण निघाले, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. ब. यमक अलंकार. कवितेच्या चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने आल्यास यमक या अलंकार होतो. उदाहरणार्थ, राज्यगादीवरी काढी तुझ्या आठवणी, फळा आली माय मायेची पाठवणी. क. श्लेष अलंकार. वाक्यात किंवा पद्यचरणात एकच शब्द दोन किंवा दोहोंपेक्षा जास्त अर्थांनी वापरल्यामुळे शब्दचमत्कृती साधली जाते, तेव्हा श्लेष अलंकार होतो. एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्दचमत्कृती साधते तेव्हा श्लेष हा अलंकार होतो. उदाहरणार्थ, मित्राच्या उद्याने कोणाला आनंद होत नाही. हे मेघा, तू सर्वांना जीवन देतोस. ते शीतललोपचारे जागी झाले हळूच मग बोले. औषध न लगे मजला, परिसुनी माता बरे म्हणून डौले. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी न वरी. कुस्करू नका ही सुमने, जरी वास नसे तिळयास, तरी तुम्हा सर्पिली सु मने. वरील ओळींमधील नवरी, न, वरी, सुमने, सु, मने, न लगे, न लगे अशा रीतीने त्या त्या शब्दांची फोड केल्यानंतर दोन अर्थ कळून येतात. या प्रकारच्या श्लेषाला सभंग श्लेष व एकच शब्द जसाच तसा ठेवून त्याचे दोन अर्थ संभवतात त्यास अभंग श्लेष म्हणतात.
श्लेष हा शब्दालंकार आहे आणि अर्थालंकार ही आहे. 2. अर्थालंकार. अर्थालंकार अलंकाराचे काही उपप्रकार पुढीलप्रमाणे. 1. उपमा अलंकार. दोन वस्तूतील साम्य चमत्कृतीपूर्ण रीतीने जिथे वर्णन केलेले असते तिथे उपमा हा अलंकार होतो. उदाहरणार्थ, अ. मुंबईची घरे मात्र लहान, कबुतराच्या खुराड्यासारखी. आ. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. ए. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. 2. उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना. ज्या दोन वस्तूंची आपण तुलना करतो त्यातील एक म्हणजेच उपमेय ही जणू काही दुसरी वस्तूच म्हणजेच उपमानच आहे, अशी कल्पना करणे यालाच उत्प्रेक्षा म्हणतात. उदाहरणार्थ, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, माहेरची वाटे खरे खुरे. 3. अपन्हुती अलंकार. उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे असे जेव्हा सांगितले जाते तेव्हा अपन्हुती अलंकार होतो. उदाहरणार्थ, आई म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कठारी. ओठ कशाचे देठची फुलले पारिजातकाचे, हे हृदय नसे परीस थंडील धगधगलेले. मानेला उचलितो बाळ मानेला उचलितो, नाही ग बाई फणा काढूनी नागहो डोलतो. 4. रूपक अलंकार. उपमेय व उपमान यात एकरूपता आहे, ती भिन्न नाही तसे जेथे वर्णन असते तिथे रूपक अलंकार होतो. उदाहरणार्थ, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, डावी मुखचंद्रमा सकळिकांसी. बाई काय सांगो स्वामीची ती दृष्टी, अमृताची वृष्टी मज होय. 5. व्यतिरेक अलंकार. उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे वर्णन केले असेल तर व्यतिरेक हा अलंकार होतो. उदाहरणार्थ, अमृताहून गोड नाम तुझे देवा, कामधेनूच्या दुग्धाहूनही ओझ हीच बलवान. तू माऊलीहून मयाळ, चंदाहून शीतळ, पानियाहूनी पातळ कल्लोळ प्रेमाचा. सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो, त्याला पाहता लाजून चंद्र आभाळी लोपतो. 6. अनन्वय अलंकार. उपमेयाला दुस-या कशाचीच उपमा देता येत नसेल म्हणजे जेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होतो. अन्वय संबंध. उदाहरणार्थ, झाले बहु, होतील बहु, आहेताही बहु, परंतु या सम हा आहे ताजमहाल एक जगती तो तोच त्याच्यापरी. या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान. 7. भांतिमान अलंकार. उपमानाच्या जागी उपमेयच आहे असा भ्रम निर्माण होऊन तशी काही कृती घडली तर तिथे भ्रांतिमान अलंकार असतो. 8. संसदेह अलंकार. उपमेय कोणते किंवा उपमान कोणते असा संदेह किंवा संशय निर्माण होऊन मनाची जी द्विधा अवस्था होते त्यावेळी संसदेह हा अलंकार असतो. 9. अतिशयोक्ती अलंकार. कोणतीही कल्पना आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगताना त्यातील असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितलेली असते त्यावेळी अतिशयोक्ती हा अलंकार होतो.
10. दृष्टांत अलंकार. एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास दृष्टांत अलंकार होतो. 11. अर्थातरन्यास अलंकार. एखाद्या सामान्य विधानाच्या समर्थनात विशेष उदाहरणे किंवा विशेष उदाहरणांवरून शेवटी एखादा सामान्य सिद्धांत काढला तर अर्थातरन्यास हा अलंकार होतो. 12. स्वभावोक्ती अलंकार. एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे, वस्तूचे त्याच्या स्वाभाविक स्थितीचे किंवा हालचालीचे यथार्थ म्हणजेच हुबेहूब पण वैशिष्ट्यपूर्ण वर्णन हाही भाषेचा एक अलंकार ठरतो. याला स्वभावोक्ती अलंकार असे म्हणतात. 13. अन्योक्ती अलंकार. ज्याच्याबद्दल बोलायचे त्याच्याबद्दल काहीच न बोलता दुस-याबद्दल बोलून आपले मनोगत व्यक्त करण्याची जी पद्धत, तिलाच अन्योक्ती असे म्हणतात. अन्योक्तीला अप्रस्तुत प्रशंसा असेही म्हणतात. 14. पर्यायोक्त अलंकार. एखादी गोष्ट सरळ शब्दात न सांगता ती अप्रत्यक्ष रीतीने सांगणे यास पर्यायोक्त असे म्हणतात. 15. विरोध किंवा विरोधाभास अलंकार. एखाद्या विधानात वरचेवर दिसायला विरोध आहे असे वाटते पण वास्तविक तसा विरोध नसतो, अशा ठिकाणी विरोधाभास हा अलंकार असतो. 16. असंगती अलंकार. कारण एका ठिकाणी आणि त्याचे कार्य दुस-या ठिकाणी असे जिथे वर्णन असते तेथे असंगती अलंकार होतो. 17. सार अलंकार. एखाद्या वाक्यातील कल्पना चढत्या क्रमाने मांडून उत्कर्ष किंवा अपकर्ष साधलेला असतो तेव्हा सार हा अलंकार होतो. 18. व्याजस्तुती अलंकार. बाह्यत स्तुती पण आतून निंदा किंवा बाह्यतः निंदा पण आतून स्तुती असे जिथे वर्णन असते तिथे व्याजस्तुती हा अलंकार असतो. 19. व्याजोक्ती अलंकार. एखाद्या गोष्टीचे खरे कारण लपवून दुसरेच कारण देण्याचा प्रयत्न जेथे होतो तेथे व्याजोक्ती हा अलंकार असतो. 20. चेतनगुणोक्ती अलंकार. निसर्गातील निर्जीव वस्तू सजीव आहेत अशी कल्पना करून त्या मनुष्याप्रमाणे वागतात किंवा कृती करतात असे जिथे वर्णन असते तिथे चेतनगुणोक्ती हा अलंकार होतो.
धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील भागात.